मौजे दहेली येथे वरळी मटक्यामुळे महिला वर्ग त्रस्त.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
किनवट तालुक्यातील दहेली गाव येथे अवैध वरळी मटका सुरू असल्याने नागरिकांना आर्थिक समस्याला सामोरे जावे लागत असल्याचे पाहावयास मिळत आहे. गावात कोणतीही लहान मोठी बाजारपेठ नसल्याने गावातील नागरिकांची आर्थिक आवक शेतमजुरीवर अवलंबून असल्याचे सांगितले जाते. शेतातील कामे महिलांवरती जास्त अवलंबून असल्याने शेतातील मजूर वर्गात महिलांचा सहभाग जास्त बघावयास मिळतोय. पण गावात अवैधरित्या सुरू असलेल्या वरळी मटक्याने गावातील महिलांचे आर्थिक आणि मानसिक त्रास वाढवले आहेत, असे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. गावातील महिला अशिक्षित असल्याने तक्रारी कशा आणि कुठे कराव्या या संभ्रमात दिवस काढत असल्याचे सांगत आहेत. गावात सुरू असलेला अवैध वरळी मटका शासकीय मान्यता प्राप्त असल्याचे सांगत काही नागरिकांनी प्रशासनाविषयी आपली नाराजगी व्यक्त केली आहे. गावाला लागलेल्या असह्य त्रासातून महिला वर्गास मुक्ती मिळावी याकरिता अनेक महिला साप्ताहिक आणि मासिक उपासना करत असल्याचेही दहेली गावातील नागरिकांनी सांगितले आहे. Maharashtra Police News चोवीस साठी नांदेड ग्रामीण प्रतिनिधी हुसेन शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.